चाफवडे हायस्कूल नूतन इमारत उद्घाटन सोहळा संपन्न. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. ग्रामीण भागातील शिक्षणाचा विकास महत्त्वाचा, आमदार पाटील.
आजरा येथील जनता शिक्षण संस्था संचलित चाफवडे हायस्कूलच्या नूतन इमारतीचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या इमारतीचं उद्घाटन आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते, तर अध्यक्षस्थानी जनता शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अशोकअण्णा चराटी होते. या कार्यक्रमाला संस्थेचे उपाध्यक्ष विलास नाईक, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अनिल देशपांडे, सचिव रमेश कुरुणकर, संचालक डॉक्टर दीपक सातोस्कर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार शिवाजीराव पाटील यांनी शिक्षणाच्या विकासासाठी ग्रामीण भागातील शाळांचं योगदान महत्त्वाचं असल्याचं स्पष्ट केलं. त्यांनी म्हटलं की स्वर्गीय काशीनाथ अण्णा आणि माधवराव देशपांडे यांच्या पश्चात अशोकअण्णा चराटी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं शिक्षण कार्य पुढे सुरू ठेवलंय. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना माध्यमिक तसंच उच्च शिक्षणाची संधी मिळावी यासाठी या संस्थेनं महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. आजच्या विद्यार्थ्यांनी भविष्यात या भागाच्या विकासासाठी योगदान द्यावं असे गौरवोद्गार त्यांनी काढले. कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष अशोकअण्णा चराटी यांच्या हस्ते आमदार शिवाजीराव पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्री चराटी, विलासराव नाईक आणि इतर मान्यवरांनी आपल्या मनोगतातून संस्थेच्या शैक्षणिक कार्याचं कौतुक केलं. या सोहळ्याला बामनादेवी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष मनोहर पवार, विजयकुमार पाटील, अभिजित जालकर, अनिकेत चराटी, आबासाहेब मोहिते, नूरजहां सोलापुरे, दशरथ अमृते, के.बी. येसणे यांच्यासह चितळे गावातील ग्रामस्थही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ अंजना कांबळे, स्वागत आणि प्रास्ताविक मुख्याध्यापिका सौ सुनीता मुरकुटे, तर आभार प्रवीण कांबळे यांनी मानले. या उद्घाटन सोहळ्यानं ग्रामीण भागातील शिक्षणाच्या विकासाला नवं प्रोत्साहन मिळाल्याचं उपस्थितांनी व्यक्त केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.